काळा शर्टवाले सुटला, 8 सुटला आणि 8 मध्ये या ठिकाणी सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक जण बाद झाला, 5 जण पळतात, 5 जणांच्या सुंदर अशी लढत आहे. आड्याल्या कडेला मोरदरीकर पळतात, पड्याल तिकडे शिरवळकर पळतात, त्याच्या पड्याल तिकडे पाडेगावकर आहेत. तिघांच्यात लढत आहे. शेवटला टाप कोण टाकतोय? आड्याल म्हातारा आणि पड्याल तरणा.
अतिशय सुंदर.
आड्याल या ठिकाणी विजू ड्रायव्हर सातारा रोडचा आणि पड्याल सूरज ड्रायव्हर, दोघांच्यात काटाकीर लढत झाली.
या गाड्या सोडणारे बाहेरून या हो. घ्या झेंडेवाले 9 लावून घ्या.
भव्य आणि दिव्य असं मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. बंटी गडा क्रमांक 8चा निकाल, निकाल आणि निकाल. शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. अशा 8चा निकाल आहे. तास क्रमांक.